नमस्कार, Alka Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी सफेद सुरमईचं कालवण केलेलं आहे. अर्धी कालवण केले आहे, अर्ध मच्छी तळलेली आहे, भाकर आणि भात. चला तुम्हाला याची रेसिपी दाखवते. त्यासाठी मसाला मी तयार केलेला आहे. अर्धी वाटी खोबरं, थोडे तांदूळ, चणा डाळ भाजकी घेतलेली आहे आणि कांदा, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत बेडकी मिरची, तेजपत्ता, 4 लवंग, 4 मिरी, दालचिनी घेतलेली आहे आणि हे फुलाचं मसाल्यामध्ये घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी, दांड्यासकट घेतलेली आहे. आणि आता मी त्याला फोडणी देणार आहे मसाल्याला वापस. कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता तडकला की लगेच त्यात पूर्ण मसाला मी वापस भाजणार आहे. गॅस बंद केलेला आहे. मी वर खाली करून मसाला सगळा पिलटीमध्ये साईडला काढून घेते. साईडला काढून घेतलेला आहे बघा मसाला मी. आता थोडा थंड झाला की मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. मी अर्धी मच्छी साईडला काढलेली ही तळायची म्हणून आणि डोक्या साईडचं आहे ह्याचं कालवण करायचं आहे. तर सर्वात आधी मी तळायसाठी मीठ टाकते मच्छीमध्ये आणि घाटी मसाला आहे ते 2 चमच टाकून घेते आणि अर्धा चमच हळद आणि अर्धा लिंबू मी कापून घेतलेला आहे त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि 1 चम्मच धनिया पावडर आणि अर्धा चम्मच थोडा गरम मसाला घेतलेला आहे. अर्धा लिंबू घेतलेले त्याच्यामध्ये सगळं पिळून घेते मी अर्धा. आणि पूर्ण मसाला मी हाताने सगळं मिक्स करून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं ना 10-20 मिनटं, वाटलं तर अर्धा घंटा तरी तुम्ही ना मसाला लावून साईडला ठेवून द्या, कारण की त्याच्यामध्ये चव चांगली मसाल्याची उतरते. आता याला मी 20-30 मिनटं मी साईडला ठेवून देणार आहे मसाला. चांगला मसाला मी लावून घेतलेला आहे. हे बघा चांगला हाताने. आता मी हे साईडला ठेवून देते. आता मी तोवर मसाल्याची तयारी करते कालवणाची. आता हे मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मसाला बारीक करून घेते पूर्ण.
मसाला बारीक करून झालेला आहे. इकडं मच्छीला मसाला लावून झाला तर आता याला वापस मिक्स करून घ्यायचं आहे घालून. आणि तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा 1.5 चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता तव्यामध्ये एक एक मच्छी मी फ्राय करायला टाकते. सगळी मच्छी टाकून घेतलेली आहे मी. आता उलटपलट करून घेते मी, कारण की गरम तेल जास्ती झालेलं म्हणून पटकन पलटी केलं आहे, नाही तर खालून करपली असते. बारीक गॅस करायचा, बारीक गॅसमध्ये चांगले कडक मच्छी तळून घ्यायची. आता इकडं टोप ठेवला आहे गॅसवर मी. आता त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा तेल टाकते. तेलाच्या मापाने पळीने 1.5 चमचा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि ते मुंडक्या साईडचं भाग ठेवले होते मच्छीचा मी, त्याच्यामध्ये एक एक सोडून सगळी मच्छी त्याच्यामध्ये अशी फ्राय करून घ्यायची आपल्याला कच्ची पक्की. आता हे उलटपुलट करायचं आहे, मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडी हळद टाकून घ्यायची. हे असं केल्याने कालवणाचा वशाट वास येत नाही. हळद टाकून मस्तपैकी फ्राय करून घ्यायची कच्ची पक्की साईडला, वशाटपणा मरतो त्याचा असं केल्याने. आता मी मच्छी साईडला काढून घेते. हे बघा, तर पिलटीमध्ये साईडला काढून घेते. आणि त्याच तेलामध्ये मी जो मसाला बारीक केलेला आहे तो चांगला फ्राय करून टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये तेल गरम आहे चांगलंच. हा बघा, मसाला मिक्सरच्या भांड्यामध्येच आहे. आता तो मी मसाला बारीक गॅस करून त्याच्यामध्ये सोडून घेते मसाला सगळा. थोडं मिक्स करून घ्यायचा आपण तेलामध्ये मसाला. इकडं मच्छी आपली वापस पलटी करायची दुसऱ्या भागाची.
तर वापस तळून द्यायची. तवर इकडं कालवणाकडं आपण हे वापस मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याच्यामधला मसाला हलवून त्याच्यामध्ये भांड्यामध्ये पाण्यामध्ये मसाल्यामध्ये टाकायचं. ते पाणी मी टाकलेलं आहे दोनदा. आता याच्यामध्ये मी वापस एक गिलास पाणी टाकणार आहे. पातळ घट तुमच्या अंदाजे तुम्ही बनवा. मला पातळ लागते म्हणून मी पातळ बनवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी 2 कोकम बी टाकणार आहे. आणि सर्वात आधी पहिले थोडं मीठ टाकलेलं आहे मी, कारण की आपण मच्छीत पण मीठ टाकलेलं होतं मगाशी. हे 2 कोकम मी त्याच्यामध्ये टाकते. आता इकडं मच्छी आपण वापस हलवून घेऊया. मच्छी आपली झालेली आहे. तो वापस उलट पुलट करून दोन्ही साईडनी तळून घेतलेली आहे. तर मी गॅस बंद करते. आणि इकडं आता मी फिश मसाला तो थोडा टाकून घेते, कारण की मसाल्यामध्ये मी सगळे गरम मसाले टाकले होते मगाशीच, म्हणून आता काही टाकले नाही. म्हणून मी आता मच्छीचा कढीचा मसाला टाकते थोडासा, फिश कढी. आणि हे मस्तपैकी आता हलवून उकळूस्तवर थांबायचं. आता ते कढी कालवून उकळलेलं आहे आणि मच्छी तळलेली आपण कच्ची पक्की ती त्याच्यामध्ये सोडून घ्यायची. आता सोडल्याच्या नंतर बारीक गॅस करायचा आणि 2-3 मिनटं चांगलं उकळून द्यायचं. कालवून आपलं उकळलेलं आहे मस्तपैकी. आता मी कालवणाचा गॅस बंद करते. हे बघा आपलं मच्छी पण फ्राय झाली आणि कालवण पण झाले. हे बघा मी वाटीत काढून घेतली मच्छी कालवण, त्यासंग तोंडी लावायला भात आणि भाकरी, कांदा, मिरची आणि लिंबू. जर माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.